Nandurbar news twenty four impact. नगराध्यक्ष लागले कामाला, ठेकेदार बांधकाम विभागातील समन्वयाअभावी शहादेकरांचे आरोग्य धोक्यात. शहादा शहरातील कचरा व्यवस्थापनाचा बोजवारा उडाल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ठेकेदार आणि नगरपालिका बांधकाम विभागातील समन्वयाअभावी कचरा थेट रस्त्यावर टाकला जात असून दोन दोन दिवस तो तसाच पडून राहत असल्याचे गंभीर चित्र समोर आले आहे. या पार्श्वभूमीवर Nandurbar News ट्वेंटी फोरच्या इम्पॅक्टनंतर शहादा नगरपालिका लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी थेट मैदानात उतरत कचरा डम्पिंग ग्राउंडला अचानक भेट दिली आणि प्रत्यक्ष पाहणी केली. कामाबाबतीत सिंघम म्हणून ओळखले जाणारे नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी पाहणी दरम्यान नगरपालिका अधिकारी, कर्मचारी व संबंधित ठेकेदारांना चांगलीच तंबी दिली. शहादेकरांच्या आरोग्याशी कोणतीही तडजोड सहन केली जाणार नाही. रस्त्यावर पडलेला कचरा दोन दिवसांच्या आत हटवून तो थेट डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकण्यात यावा. कामात अडचण आल्यास थेट माझ्याशी संपर्क साधा, असा स्पष्ट आदेश त्यांनी दिला. डम्पिंग ग्राउंडवर कोट्यवधी रुपये खर्च करूनही कचरा सुरक्षित व शास्त्रीय पद्धतीने व्यवस्थापित न झाल्याबाबत नगराध्यक्षांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. कचऱ्यामुळे दुर्गंधी, संसर्गजन्य आजार व पर्यावरणीय धोके वाढत असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. यावेळी कचरा वर्गीकरण, नियमित उचल, सुरक्षित साठवणूक तसेच आधुनिक पद्धतीने कचरा विल्हेवाटीबाबत ठोस सूचना देत ठेकेदार व संबंधित विभागांची जबाबदारी निश्चित करण्याचे आदेशही नगराध्यक्षांनी दिले. अविश्वास ठरावाच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले असतानाही आधी काम नंतर राजकारण ही भूमिका घेत नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी थेट कृतीतून आपली कार्यशैली दाखवून दिल्याची चर्चा सध्या शहादा शहरात जोर धरू लागली आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
Dheeraj Patil म्हणजे कोण
हं.
असं पण म्हणता येईल, कारण त्यांनी ना अं, आम्हाला न सूचना देता त्यांनी कामं सुरू केलेले.
हं.
घंटा गाडी यायला जागा उरल्या नाही. असा इकन हा असा रस्ता.
हां. सगळ्यांना पहिली सूचना, रोडवर बिलकुल टाकायचं नाही. म्हणजे चौदा पंधरा गाड्यावाल्यांना ते पहिले त्यांची मीटिंग, उनकी मीटिंग लगाव पाहिजे. कोई हालत में रोड पे कचरा नहीं गिरने को होना. दोन दिवसाच्या आत सगळ्या कचरामध्ये घुसला पाहिजे. करायचंय आणि कुठून भरत चालायचंय, नाही तर कुठे मोकळी जागा दिसली तिथं उचकवण्यामध्ये काय अर्थ आहे? क्या प्लॅनिंग करते आपण कचरा उचलायला?
ज़्यादा प्रॉब्लम वेफर वगैरह ऐसा ऐसा दो तीन जो गाड़ियाँ आते हैं ना, तो उनका डालने का नियोजन गलत है.
हां हां हाँ
उन्होंने जिस तरीके से हमने खाली किया उस तरीके से नहीं करते. अभी पिछले चक्कर ये प्रॉब्लम ऐसी हुआ कि गेट के पास ट्रैक्टर खाली हो गया.
हाँ
अब ट्रैक्टर गेट गेट के पास इतना प्रकार हो, दूसरे लोगों के भी गाड़ियाँ आते हैं यहाँ पर, आउट ऑफ जो बाहर के हो.
मतलब दूसरे लोग भी. हाँ
अब कौन आता हो एडजस्टमेंट, कोई ना किसी का ट्रैक्टर है, किसी का क्या काम है, ऐसा तो जैसे प्रॉब्लम होता है.
हम्म.
आज मी दोंडाईच्या रस्त्यावरील घनकचरा संकलन केंद्राच्या इथं उभा आहे. शहादा नगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या या जागेवर शहरातून किंवा परिसरातून जेवढाही घनकचरा गोळा होतो त्याचं संकलन विलगीकरण या जागेवर होत असतं. मागील काही काळापासून प्रचंड प्रमाणामध्ये नियोजनाच्या अभावी नगरपालिकेने पूर्णपणे दुर्लक्ष केल्यामुळे देखील संपूर्ण कचरा व्यवस्थापन कोलमडलेलं आहे आणि निश्चितपणाने आता नवीन नगरपालिकेची बॉडी आलेली असल्यामुळे सर्वात प्रथम या जागेचा विषय किंवा घनकचरा व्यवस्थापन कसं असलं पाहिजे याच्यासाठीचा सुरुवात आम्ही केलेली आहे. आज घनकचरा संकलन करणारी जी ज्यांना टेंडर दिलेला आहे ती टीम आणि त्याच्यासोबत या जागेवर नगरपालिकेच्या माध्यमातून होत असलेले जे बांधकाम विभागामार्फत जे होत असलेले कामं आहेत याचा आज आढावा घेतला आणि निश्चितपणाने एक गोष्ट निदर्शनात आली की घनकचरा संकलन करणारी जी टीम आहे त्यांच्यामध्ये आणि बांधकाम विभागाचा समन्वय नसल्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे गोंधळ झालेला आहे. कचऱ्यावर रस रोडवर कचरा टाकला जातो, आतमध्ये कुठली व्यवस्था नाही, म्हणजे प्लॅनिंग अभावी बऱ्याचशा गोष्टी इथे झालेल्या आहेत आणि म्हणून आज सुरुवातीपासूनच आपण शहादा शहरामध्ये घनकचऱ्याची व्यवस्था कशी चांगल्या पद्धतीने राबवता येईल याच्यासाठी आम्ही आज सुरुवात केलेली आहे. खरं तर मागच्या काही दिवसापासून या जागेवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अव्यवस्था आहे, रोडवर कचरा टाकला जातो आणि त्यामुळे नागरिकांना, प्रवाशांना फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याची अडचण सहन करावी लागते आहे. आज आम्ही प्रशासनाला, नगरपालिकेच्या प्रशासनाला सोबत घेऊन सूचना दिलेल्या आहेत की येत्या दोन दिवसाच्या आत रोडवर असलेला सर्व जो घनकचरा आहे तो कंपाऊंडच्या आतमध्ये आला पाहिजे. त्याच्यानंतर जे अनुषंगिक कामे या बांधकाम विभागाच्या मार्फत या घनकचऱ्याच्या जागेवर साईटवर होत आहे याची देखील लवकर आम्ही चौकशी लावणार आहोत. कुठल्या पद्धतीने टेंडर झाले, नक्की काय नियोजन आहे. खरं तर शेतकऱ्यांसाठी खत उपलब्ध करून घेण्यासाठी बायोमायनिंगची प्रक्रिया राबवण्यात आली, फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च करण्यात आला, परंतु मागच्या दोन वर्षापासून सदर हे जे खत झालेलं गोळा केलं होतं ते देखील त्याची विल्हेवाट झाली नाही आणि पुन्हा तीच घाण इथं जमा होते. असं खरं बघायला गेलं तर अतिशय मिस प्लॅनिंग आपण ज्याला म्हणू नगरपालिकेच्या माध्यमातून होत आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अतिशय स्ट्रिक्ट सूचना आम्ही नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाला, बांधकामाला विभागाला देणार आहोत. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये योग्य रीतीने घनकचरा संकलन कसं होईल, त्याची विल्हेवाट कशी लागेल याच्यासाठीचा आमचा प्रयत्न असणार आहे. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये स्वच्छता पंधरवडा राबवत संपूर्ण शहादा शहरामध्ये सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांच्या प्रभागांमध्ये असतील किंवा संपूर्ण शहादा शहरामध्ये सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन कुठल्या पद्धतीने आपल्याला हे शहादा शहर अधिक स्वच्छ कसं करता येईल, अधिक सुंदर कसं करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. माझी सर्व शहरवासियांना देखील विनंती आहे की कचरा संकलन करणाऱ्या ज्या गाड्या येतात त्याच्यामध्ये आपण कचरा टाकावा. शक्यतोवर सर्वीकडे आपण तशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रस्त्यावर कचरा टाकू नये, गटारींमध्ये कचरा टाकू नये, त्याच्यामुळे देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी वाढते आहे. सर्व शहादेकरांना सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर एक चांगलं स्वच्छ शहर कसंच आपण सगळेजण मिळून निर्माण करू शकू यासाठी प्रयत्न करणार आहोत. सर्व शहादेकर तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, लोकप्रतिनिधी आपल्याला याच्यामध्ये सहकार्य करतील. आदरणीय आमदार साहेबांना देखील आम्ही याच्यामध्ये सहभागी करून घेणार आहोत. त्यांचं देखील मार्गदर्शन मोलाचं असणार आहे. त्यामुळे सर्वांना सोबत घेऊन शहादे शहराचा घनकचरा व्यवस्थापन आणि स्वच्छतेमध्ये जास्तीत जास्त आपण भर कशी टाकू शकू याच्यासाठीचा आमचा प्रयत्न असणार आहे. त्याला सर्वजण, सर्व पत्रकार बांधव देखील सहकार्य करतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.